मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईकरांसाठी दोन मोठ्या घोषणा केल्या. पहिली घोषणा आहे ती मुंबई कोस्टल रोड संदर्भातली. लवकरच मुंबईकरांना कोस्टल रोडवरून प्रवास करता येणार आहे. मरीन ड्राईव्ह ते वरळी कोस्टल रोड टनेल 31 जानेवारीला खुला होणार आहे. त्यामुळे मरीन ड्राईव्हवरून वरळीपर्यंतचा प्रवास वेगवान होणार आहे. तर शिवडी न्हावा शेवा ट्रान्स हार्बर लिंक रस्ता 12 जानेवारीला खुला होणार आहे. तेव्हा मुंबईकरांना आता वाहतूक कोंडीपासून मुक्ती मिळत वेगवान प्रवास करता येणं शक्य होणार आहे.
लोकार्पण आता ते आपण ठरवू. पहिलं तर आता हे MTHLचं 12 तारखेला टनेलचं MTHLचं उद्घाटन आहे. ते झाल्यानंतर हा 31 जानेवारीला हा टनेल ओपन होणार आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीतून लोकांना दिलासा मिळेल. नक्की हा टनेल मुंबईकरांसाठी फायद्याचा आहे.